तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पावसचे श्रीयुत भाऊराव देसाई यांनी लिहिलेली आठवण, स्वामीजींच्या सान्निध्यात, याचा भाग पहिला. शब्द सामर्थ्य, वाचासिद्धी. स्वामी स्वरूपानंद आमच्या घरी अनंत निवासात एकोणीसशे चौतीस साली राहावयास आले. जवळजवळ पहिली वीस वर्ष म्हणजे साधारणपणे एकोणीसशे चौतीस ते एकोणीसशे चोपन्न त्यांनी आपली पारमार्थिक योग्यता कुणालाही समजू दिली नाही, अगदी घरात असून आम्हालाही. पण ते स्वतः सतत आपल्या सोहम साधनेत मग्न असत. आम्ही त्यांना आप्पा म्हणून संबोधत असू आणि आप्पा नेहमी ईशचिंतनात असतात, ते अतिशय देशभक्त आहेत असं आम्हास वाटत असे. ते अशक्त, आजारी असे दिसत आणि लोकांनाही ते तसेच आहेत असं वाटे. वस्तुतः ईशशक्तीचाच आविष्कार असलेले स्वामी अशक्त कसे? पण त्यामुळं संसारी माणसं सतत येऊन आपल्या प्रापंचिक कथा आणि व्यथा त्यांना सांगत बसत नसत. स्वामी आजारी आहेत, त्यांना त्रास देऊ नये या भावनेनं लवकर निघून जात. त्यामुळं त्यांना निवांतपणा, एकांतपणा मिळे. आमच्या घरातील व्यवहारांकडं त्यांचं लक्ष असे, पण ते कधी आपलं म्हणणं सांगत नसत, अगर विचारल्याशिवाय आपलं मतही देत नसत. अशाच एका प्रसंगाची एक मजेशीर आठवण ही अशी. आमच्या घरची एक म्हैस व्यायल्यावर तिचं वासरू मेलं, त्यामुळं ती दूध देत नसे. आम्ही अनेक उपाय केले, वेळी तिला मारहाणही केली, पण ती काही वठणीवर येईना. ही अडचण स्वामींच्या कानावर जाताच ते म्हणाले, म्हशीला आडी म्हणजे कोलदांडा घाला.
जनावरांना मारलेलं त्यांना आवडत नसे. आम्हाला वाटलं या दूध दुभतं जनावरं यांच्या बाबतीत स्वामींना विशेष ते काय समजणार. गाईला कोलदांडा घालतात, पण म्हशीला घातला तर ती केव्हाच कोलदांडा तोडून मोडून पळून जाईल. त्यामुळं आम्ही स्वामींनी सांगूनही कोलदांडा घातला नव्हता. पण शेवटी सर्व उपायानं म्हैस दूध देत नाही असं म्हटल्यावर आत्तेनं स्वामींनी सांगितल्याप्रमाणे कोलदांडा घालण्यास गड्याला सांगितलं. आणि काय आश्चर्य, म्हैस शांत झाली. तिनं दूध काढू दिलं. तेव्हापासून ती दूध देऊ लागली. वाचमर्थोनुधावती असा संत वचनाचा प्रभाव असतो. आता ही दुसरी आठवण, वादळात शांतता. एकोणीसशे सदुसष्ट साली रत्नागिरीस झालेलं वादळ सर्वांना माहीतच आहे. त्यामुळं सर्वांचंच नुकसान झालं. झाडं, माडं, आम्रवृक्ष यांची किती हानी झाली याची गणनाच नाही. आमच्या बागांना, घराजवळच्या झाडांना तडाखा बसला. वादळ दुपारी एकला सुरू झालं. मी त्यावेळी ओटीवर एका बाजूला बसलो होतो. घरात सर्वांना सांगितलं होतं की कोणीही धावाधाव करू नका, जिथं आहात तिथंच स्वस्थ बसून राहा. स्वामी आपल्याच खोलीत पलंगावर निवांतपणे बसून होते. आत फक्त दादा आंबेरकर होते. स्वामींना सुरक्षित जागी न्यावं असं एकदा मनात आलं. पण लगेच विचार आला, स्वामी आमचं संरक्षण करण्यास समर्थ आहेत, मग स्वतःचं संरक्षण करण्यास दुसऱ्या कोणत्याही शक्तीची काय गरज? तसंच घडलं. स्वामींची शांत वृत्ती यत्किंचितही ढळली नाही. सहा वाजता वादळाचा जोर थोडा कमी झाला. अंगणात पालापाचोळा, फांद्या यांचा खच पडला होता. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत वादळ असो, वीज कडाडो, मेघगर्जना हो, मुसळधार पाऊस पडत असो, आपल्याला साधना करता आली पाहिजे आणि तदाकार वृत्तीनं ती तशी करता येते असं त्यांनी त्या प्रसंगानं पटवून दिलं. रात्री स्वामींच्या खोलीत नेहमीप्रमाणे झोपलो असताना मला त्या रात्री झोप लागली नाही. डोक्यात नुकसानीच्या हिशोबाचे विचारचक्र सुरू झालं होतं आणि त्यामुळं मन स्वस्थ नव्हतं. सबंध रात्र झोप लागली नाही. सकाळी सहा वाजता उठल्यावर स्वामींनी एकच वाक्य मला सांगितलं, ते असं, दैवी आपत्तीचा विचार करावयाचा नसतो. त्यानंतर मी नुकसानीचा विचार करावयाचं सोडून दिलं आणि उद्योगाला लागलो. आणि चमत्कार म्हणजे त्या वर्षीही आम्हाला नेहमीच्या खर्चाला लागणारे पैसे मिळालेच आणि स्वामी म्हणजे ईशशक्ती आपल्या भक्तांचं संरक्षण करतात याचाही अनुभव आला. आणि आता ही तिसरी आठवण. माझे वडील तीर्थरूप अण्णा आजारी होते त्यावेळची हकीकत. त्यांना लिव्हरचा विकार झाला. औषधोपचारासाठी मुंबईला जायची त्यांची इच्छा होती, पण मुंबईला नेऊनही वैद्यकीय उपचारांना काही प्रतिसाद मिळणार नव्हता, उपयोग नव्हता हे आम्हाला समजत होतं. अशा परिस्थितीत काय करावं म्हणून मी स्वामींना विचारलं. त्यावेळी स्वामींनी काहीच उत्तर न देता सकाळी रत्नागिरीला जाताना माझ्या हातात लहानशी चिठ्ठी ठेवली. त्यात अशी वाक्य होती, आजारी माणसाची सेवा करण्यात आपली परीक्षा असते, वडिलांच्या शब्दाबाहेर जाऊ नको. त्यानंतर आम्ही वडिलांच्या इच्छेस मान देऊन मुंबईस गेलो. तिथं ऑपरेशन केलं, परंतु तो लिव्हर कॅन्सर ठरला. त्यांचा अंतकाळ आपल्या वास्तूत अनंत निवासात पावसला शांतपणे जावा असं आम्हाला वाटे. आम्ही त्यांना घेऊन परत आपल्या गावी आलो आणि घरी आल्यावर आठ दिवसांनी स्वामींच्या सान्निध्यात अखंड नामस्मरणात त्यांनी आपल्या वास्तूत देह ठेवला.
पावसचे श्रीयुत भाऊराव देसाई यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्याच्या भागात ऐकूया या आठवणीचा भाग दुसरा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.